नमस्कार मित्रांनो, आज सकाळच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या अशा बातम्या. 15,000 क्विंटल कांदा निर्यातीचा मार्ग मोकळा, बांगलादेश सरकारकडून कांदा आयातीची परवानगी, राज्यातील कांदा बाजारभाव वाढण्याची शक्यता. जळगाव जिल्ह्यात महाविस्तार ॲपसाठी 80,000 शेतकऱ्यांच्या नोंदी. राज्यात नाशिक जिल्हा दुसऱ्या स्थानावर तर येवला तालुक्यातील अंदरसूल पाचव्या क्रमांकावर. ग्रामीण बँकेच्या विलिनीकरणाचा फटका खातेधारकांना, ग्राहक सेवा केंद्रे बंद, मंगळवेढ्यात शेतकरी व वयोवृद्धांची मोठी गैरसोय. शेतकऱ्यांची कर्जमाफीची प्रतीक्षा की बँकेची उदासीनता? एकूण उद्दिष्ट 1800 कोटींचे असताना बीड जिल्ह्यामध्ये मागच्या 2 महिन्यामध्ये केवळ 116 कोटींचेच कर्ज वाटप. सफरचंदापेक्षा शेवगा महाग, 50 रुपयामध्ये केवळ 3च शेंगा. थंडीमुळे फळभाज्यांचे उत्पादन घटले, मागणी वाढली, बाजारात भाज्यांनी गाठली शंभरी. आई योजनेत 15 लाखापर्यंतचे विनातारण आणि बिनव्याजी कर्ज. विविध 45 क्षेत्रात स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी महिलांना मिळणार प्रोत्साहन. लाडक्या बहिणींची अडचण दूर होणार, मदतीला ताई येणार. वडील पती नसलेल्या महिलांना मिळणार या योजनेतून मोठा लाभ. तर या होत्या मित्रांनो आज सकाळच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या अशा बातम्या. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.